सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आज तुम्हाला स्वतःकडे लक्ष देण्याची संधी मिळणार आहे. शरीराची ताकद टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही कदाचित एखादा खेळ खेळाल, व्यायाम कराल आणि त्यामुळे मनही ताजंतवानं होईल. पैशांबाबतीत दीर्घकाळ रखडलेली किंवा अडचणीची गुंतवणूक सध्या टाळलेलीच बरी. थोडा संयम ठेवा. योग्य वेळ आल्यावरच पुढचे पावलं उचला. मित्रमैत्रिणींबरोबर फिरायला गेला तर काही मस्त आणि आनंदाचे क्षण अनुभवता येतील. रोजच्या गडबडीतून थोडी मोकळी हवा मिळाल्यासारखं वाटेल. कुटुंबात कधीकधी आपण आपलं म्हणणं जास्त ठामपणे मांडतो, पण आजचा दिवस सांगतो की तुमचंही वर्चस्ववादी वागणं थोडं बदलायला हवं. आपल्या माणसांशी जवळीक साधा, त्यांच्या भावना समजून घ्या आणि तुमचं मन मोकळं करा. हे सगळं केल्यावर तुम्हालाही हलकं वाटेल आणि त्यांनाही तुमचं प्रेम आणि आपुलकी नक्की जाणवेल. कदाचित आज एखादा विवाह प्रस्ताव तुमच्यासमोर येईल आणि त्यामुळे मनात असलेली अनामिक चिंता दूर होईल. हा क्षण तुमच्यासाठी भारावून टाकणारा ठरेल. कार्यक्षेत्रात तुम्ही प्रकाश झोतात राहाल. तुमचं काम, तुमचा आत्मविश्वास यामुळे यश तुमच्या जवळ येईल. हा दिवस खरंच खास आहे. तुमचं मन काही चांगल्या गोष्टींची योजना करत असेल, पण संध्याकाळी एखादा दूरचा पाहुणा घरी आल्यानं सगळं बिघडू शकतं. तरीही त्या क्षणातही हास्य ठेवायला विसरू नका, कारण हे जीवन आहे. आज तुमचा जोडीदार तुमचं मन ओळखेल, तुम्हाला समजून घेईल आणि तुमच्यासोबत वेळ घालवेल. त्यामुळे दिवसाचा शेवट मनाला समाधान देणारा ठरेल. थोडक्यात, आजचा दिवस स्वतःच्या आणि कुटुंबाच्या भावनिक गरजा समजून घेण्याचा आणि थोडा शांतपणे आयुष्याकडे बघण्याचा आहे. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.